श्रीरामपूरमध्ये मसाजच्या बहाण्याने बोलवून वेश्याव्यवसाय करायला भाग पाडले. श्रीरामपूर शहरातील वॉर्ड नंबर एक परिसरामध्ये एक कॉलनीमध्ये घरात तरुणींना मसाज करायला बोलवून त्यांच्याकडून देहविक्री करून घेण्याचा प्रकार चालू असल्याची माहिती श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री नितीन देशमुख यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी तात्काळ आदेशित करून त्या ठिकाणी रेड केली. यामध्ये वृदाटी नामक महिला ही दोन तरुणींना मसाज करता बोलवून त्यांच्याकडे गिराईक पाठवून त्यांना वेश्याव्यवसाय करायला लावताना व त्या बदल्यात पैसे घेताना मिळून आली. या प्रकरणी पोलिसांनी दोन पीडित तरुणींना सुटका करून आरोपी वृंदाटी हिच्या विरोधात शहर पोलीस ठाण्याच्या पोलीस हवालदार श्री शेलार यांच्या तक्रारीवरून अनैतिक व्यापार प्रतिबंध कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक नितीन देशमुख हे करत आहे. या महिलेने अजून कोणाला अशा प्रकारे धंद्याला लावले आहे, त्या प्रकरणात शहरातील कोणते तरुण युवक बळी पडले याचा तपास पोलीस करत आहे. दरम्यान यातील एक पीडित तरुणी ही एका प्रतिष्ठित व्यक्तीशी संबंधित असून तिने कोणत्या इतर प्रतिष्ठित व्यक्तींना तरुणी पुरवल्या का याची आंबट चर्चा शौकीनाकामध्ये चालू आहे. सदर पीडितांच्या पतींना ही गोष्ट माहीत होती किंवा नाही हे समजू शकले नाही, परंतु या प्रकरणाने श्रीरामपूरात एका घरात अनैतिक कृत्य होत होते हे उघड झाले आहे असे म्हणणे सध्या तरी वावगे ठरणार नाही. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मन्यार.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.